सभापती महोदय, हा सर्व राज्यातील कृषी विद्यापीठाच्या शिक्षकवर्गीय आणि शिक्षकेतरांचा प्रश्न आहे. ॲव्हरेज सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या विद्यापीठात म्हणून पन्नास अठ्ठेचाळीस टक्के जागा जर रिक्त असल्या, एकट्या मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये जवळपास चोपन्न टक्के जागा रिक्त आहेत. याचा विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर डायरेक्ट परिणाम होतोय. उत्तरात असं म्हणलेलं आहे की राज्यातील कृषी विद्यापीठामध्ये रिक्त पदे असली तरी कार्यरत असलेले अधिकारी व कर्मचारी यांच्याकडे अतिरिक्त स्वरूपात पदभार देऊन दैनंदिन कारभार कामकाज पूर्ण करण्यात येत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ दिले जात नाही. हे अत्यंत चुकीचं उत्तर आहे असं माझं मत आहे. मंत्री महोदय, अधिकाऱ्यांनी लिहून दिलं असेल कदाचित, परंतु ज्या विषयाचा प्राध्यापक आहे तोच विषय एक्स्ट्रा पिरियड घेईल ना तो. ज्या विषयाला त्या विद्यापीठामध्येच प्राध्यापक नसेल, अतिरिक्त काम कोणाला देणार तुम्ही? त्यामुळं आपण भरती लवकर सुरू लवकर सुरू करावी. त्याचप्रमाणे दोन हजार एकवीस उत्तरात अजून एक दिलंय, आपण परिनियम बदलले सर. आता सातव्या वेतन आयोगाने परिनियम बदललेत. परिनियम जे बदललेले असतात त्याप्रमाणे भरती करणं अपेक्षित आहे. आता ते परिनियमच तुम्ही बदलले नाही अजून. चारी कृषी विद्यापीठाकडून ते एम सी आरला येणार, एम सी आर नंतर आपण मिटिंग घेणार, त्यानंतर परिनियम आपण बदलणार. म्हणजे कितीतरी गोष्टी अशा आहेत ज्या त्या नोकर भरती शिक्षक भरतीच्या आड येत आहेत. त्यामुळं आपण एक म्हणजे नोकरशाही कशी असते बघा सर, आपण उत्तरामध्ये शेवटचे दोन तीन वाक्य आहेत बघा. कृषी विद्यापीठातील रिक्त पदे पदोन्नती देऊन भरण्याबाबत तसेच तासिका तत्वावर भरण्याबाबत कृषी विद्यापीठात कळ करण्यात आले. तासिका तत्वावरचं मला माहीत नाही, परंतु पदोन्नती देण्यासाठी सुद्धा हे परिनियम गरजेचे आहेत ना सर. हे माझ्याकडे पत्र आहे वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाने एम सी आरला पाठवलेलं, त्याच्यामध्ये स्पष्ट म्हणलेलं आहे शिक्षकवर्गीय अधिकाऱ्यांना पदोन्नती देण्याकरता महाराष्ट्र कृषी विद्यापीठ परिनियम नव्वदमध्ये सुधारणा करण्यात यावी. हे मी सन्मान्य सभापती मार्फत आपल्याकडे पाठवतो. म्हणजे हे इतकी अधिकारी चुकीचं आणि खोटं उत्तर देतात आणि आपण दोनच दोनच प्रश्न येत आहे.
प्रश्न लक्षवेधी चालू आहे ना आपली. हां, स्पेसिफिक प्रश्न घ्या.
त्यामुळं मंत्री महोदय खरं तर ग्रामीण भागातून आलेले आहेत, कृषी विद्यापीठाचा जरा बराचसा अनुभव झालेला आहे. त्यामुळं आपण फक्त दोन प्रश्नाची माझी उत्तरं द्या. कृषी विद्यापीठातील शिक्षक भरती केव्हा चालू करणार, एक. नंबर दोन, हे परिनियम किती दिवसात सुधारणा करणार? हे तर आपल्या हातात आहे ना सर परिनियम. दोन चार फोन केले की ते परिनियम आठ दिवसात सुधारतील ते, मग सुधारणा करण्यात येईल त्याच्यामध्ये. हा दुसरा प्रश्न. आणि तिसरा एक महत्त्वाचा प्रश्न सांगतो सर, जे पदोन्नतीबाबत आपण आपण सांगितलं उत्तरामध्ये, फक्त ह्याचं पॉझिटिव्ह उत्तर आपण द्यावं अशी विनंती मी तुम्हाला करतो.
लक्षवेधी संपेपर्यंत चालू ठेवता दहा मिनिटं.
पदोन्नती जुन्या नियमाप्रमाणे करावी जोपर्यंत नवीन परिनियम मंजूर होत नाहीत, हे आदेश आजच्या आज देणार का?
सभापती महोदय, ही वस्तुस्थिती आहे की महाराष्ट्रामध्ये आपले जे काही चार कृषी विद्यापीठ आहेत, या चारही कृषी विद्यापीठांमधला शिक्षक आणि शिक्षकेतर हा जो काही स्टाफ आहे त्या स्टाफची अपूर्तता आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये जसं आपल्याला उत्तरामध्ये वितरित करण्यात आलेलं आहे, सध्याच्या घडीला विद्यार्थ्यांचा असेल किंवा संशोधनाच्या संदर्भातला विषय असेल, या विषयांवर परिणाम होऊ नये म्हणून त्या त्या क्षेत्रातील स्टाफवर त्याचा ॲडिशनल पदभार देऊन ते कार्य पूर्ण केलं जात आहे. निश्चितपणे शिक्षक आणि शिक्षकेतर पदांच्या पदोन्नतीच्या संदर्भामध्ये आता जे काही तुम्ही परिनियम वगैरे जे काही माहिती या ठिकाणी दिलेली आहे, तातडीने या संदर्भातला निर्णय केला जाईल आणि चारही कृषी विद्यापीठांमधलं पदोन्नतीच्या संदर्भामध्ये एक खास बाब म्हणून ड्राईव्ह राबवून त्या ठिकाणी पदोन्नतीचे निर्णय त्या ठिकाणी केले जातील. भरतीच्या संदर्भामध्ये माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली प्रमोशन तर हा विषय मार्गी लागणारच आहे, त्याच्यासोबतच तासिका आणि मानधनावर तातडीने आम्ही काही स्टाफ त्या ठिकाणी घेण्याच्या सूचना केलेल्या आहेत आणि हे कार्य त्या ठिकाणी निश्चितपणे पूर्ण केलं जाईल. आणि परमनंट सोल्युशनच्याही दृष्टिकोनातून येणाऱ्या कालावधीमध्ये एक ड्राईव्ह राबवून त्यातल्या त्यात जास्तीत जास्त स्टाफची पूर्तता केली जाईल.